बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये जी हत्या झालेली आहे त्यानंतर Dhananjay Munde यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कायदा सुव्यवस्थेबाबत पोलिसांसोबत बोललोय असं ते म्हणाले आहेत. इतर जिल्ह्यामध्ये देखील हत्या होतात असं वक्तव्य Dhananjay Munde यांनी केलेलं आहे. त्यामुळे बीडचा बिहार झालाय अशी जी प्रतिक्रिया दिली गेली आहे, अशी जी टीका केली गेली आहे ती का, असा सवाल Dhananjay Munde यांनी केला. तर बीडमध्ये झालेल्या हत्येसंदर्भात टीका होत होती, बीडचा बिहार झालाय असं म्हटलं जात होतं. या प्रकरणासंदर्भात आता Dhananjay Munde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेबाबत पोलिसांसोबत बोललोय असं Dhananjay Munde म्हणाले.
जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही, त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतं. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतो? हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, क्लेशदायक आहे, संताप आणणारी आहे. पण कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका.